होईल याची सर्वांना खात्री पटलेली आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये कोणी त्या आघाडीचा निव- उमेदवार निवडून येणार आहे असं सगळ्यांना वाटत आहे. त्यामुळे सगळेच इच्छुक झालेले आहेत, बरेच लोक इच्छुक झालेले आहेत. कुणी गाड्या फिरवत आहे, कुणी बाई आमदार म्हणून सांगतंय, कुणी काय करतंय, कुणी काय करतंय, कुणी क्लिप्स टाकतंय, कुणी काय करतंय. परंतु मला आपल्याला सांगायचे की जे जे इच्छुक असतील, आवर्जून आपण सांगा, जे जे इच्छुक असतील त्यांनी आपली इच्छुकता आपल्या हाय कमिशनर आपल्या हाय आपल्या आपल्या श्रेष्ठींकडे कळवावी. जे इच्छुक आहेत, मी माझी इच्छुकता व्यक्त केलेली जनरल म्हणजे जाहीर व्यक्त केलेली नाही. पत्रकार मंडळींना लक्षात घ्या, मी माझी इच्छुकता जाहीर व्यक्त केलेली नाही. कारण इच्छुकता जाहीर व्यक्त केल्यानंतर कदाचित पक्षशिस्तीला तो बाधा येऊ शकेल, कदाचित पक्षशिस्त आपल्यावरती कारवाई करेल. म्हणून मी माझी काही इच्छा व्यक्त केलेली नाही. ज्यांना इच्छा व्यक्त करायची असेल त्यांनी श्रेष्ठींकडे ती इच्छा व्यक्त करावी. आणि बऱ्याचशा मंडळींनी सांगितलं की आत्ताच उमेदवार घोषित करावा. आत्ता उमेदवार घोषित होता कामा नये. ज्यांना ज्यांना इच्छा आहे त्यांनी इच्छा श्रेष्ठीकडे द्यावी आणि श्रेष्ठींनी ऐन वेळेला तो उमेदवार डिक्लेअर करावा, अशा प्रकारचा सांगावा. तुम्ही याचे मुख्य आहात, तुमच्या तुमचा विचाराला प्राधान्य दिले जाईल आणि अशा विचाराचा सांगावा.